सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री मांखुर्दमधील एमएचएडीए कॉलनीत अकरा वर्षांचा हमझा आणि त्याचे काही मित्र एका उभ्या असलेल्या रिक्षामध्ये खेळत होते. त्याचवेळी मोहम्मद सोहैल खान, वय त्रेचाळीस, जो याच परिसरात राहतो आणि एसी रिपेअरिंगचं काम करतो, तो आपल्या पिटबुल जातीच्या कुत्र्यासह तेथे येतो. काही क्षणातच कुत्रा रिक्षामध्ये घुसतो आणि थेट हमझावर तुटून पडतो. कुत्रा त्याच्या हातावर व पाठीवर जोरदार चावे घेतो. हमझा मदतीसाठी ओरडतो, भीतीने थरथरतो, पण सोहैल काहीही करत नाही. हा धक्कादायक व्हिडिओ जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाला, तेव्हा नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला. लोकांनी हे कृत्य म्हणजे मानसिक विकृती आणि क्रौर्याचं टोक असल्याचं सांगत सोशल मीडियावर आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत मांखुर्द पोलीस ठाण्यात मोहम्मद सोहैल याच्या विरोधात एफ I R दाखल केला आहे. त्याच्यावर भारतीय दंड संहितेच्या विविध कलमांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामध्ये प्राण्याद्वारे हेतुपुरस्सर हल्ला घडवून आणणे, निष्काळजीपणे प्राणी पाळणे आणि एका अल्पवयीनाच्या जीवाला धोका निर्माण करणे यांचा समावेश आहे.